श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर मग आपल्याला या गुरुवारी तुलसीला एक वस्तू अर्पण करायची आहे. मग ती कोणती वस्तू आहे, कशा पद्धतीने समजा आपल्याला तुलसी मातेची सेवा करायची आहे, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार हा माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना तर समर्पित असतोच, पण हा मार्गशीर्ष महिना आहे आणि गुरुवार म्हटल्यानंतर माता लक्ष्मीचे व्रत आलेच. मग उद्याच्या दिवशी अगदी बघा ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, आपल्या अंगणाची दाराची स्वच्छता करून घ्यायची आहे, उंबरट्याचं पूजन करून घ्यायचं आहे आणि आपली देवपूजा. आता तुम्ही पूजा मांडणी सकाळी करत असाल तर सकाळी करून घ्या, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी केली तरी देखील चालेल. आता उद्या या गुरुवारच्या व्रताचं आपलं उद्यापन देखील आहे. मग हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. अगदी सकाळी म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही 12-1 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालेल. आता तुळस ही प्रत्येकालाच माहिती आहे, आपल्या हिंदू धर्मात किती पवित्र मानली जाते, जी लक्ष्मीचे स्वरूप असून विष्णूला खूप प्रिय आहे. तिच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते, नकारात्मक शक्ती दूर होते आणि आरोग्यासाठी देखील ती खूप लाभदायक आहे. आता बघा, तुलसीला पापनाशिनी देखील म्हटलं जातं. तिच्या महात्म्याची कथा ऐकणं म्हणजे वैकुंठाची प्राप्ती देणारं मानलं जातं, कारण की लक्ष्मी आणि विष्णू, तुळस ही माता लक्ष्मीचीच रूप मानले जाते आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीला पापनाशिनी देखील म्हटलं जातं, कारण की तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. तुळस घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि नकारात्मक शक्तींना आपल्या घरापासून दूरच ठेवते. तुळशीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे देखील गुणधर्म आहेत बघा, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी एक उपाय देखील करायचा आहे. आता उद्या आहे गुरुवार, मग गुरुवारी तर आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं असतं. मग आता उद्या बघा, उद्या आपल्याला तुलसी मातेचे पूजन करत असताना एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच बघा आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ हा देखील एका ताटामध्ये घ्यायचा आहे. एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं कच्चं दूध जरी मिक्स केलं, असं जरी तुलसीला अर्पण केलं तरी देखील चालेल. आता बघा, तुळशीपाशी आपण गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आता या सर्व सेवा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण मात्र आपल्याला चालूच ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा लावून घेतल्यानंतर आपल्याला बघा तुलसीला जे दूध आणि आपण पाणी मिक्स केलं आहे ते अर्पण करायचं आहे. ते देखील अगदी हळुवारपणे अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण चालूच राहू द्या. त्यानंतर आता आपण तुलसीला समजा दूध पाणी हे देखील अर्पण केलेलं आहे, तसेच आपण दिवा लावलेला आहे. हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करा. आता दिवा ठेवत असताना आता आपण प्रत्येकच जण दिवा कधीच खालीच ठेवत नाही डायरेक्ट जमिनीवर. एक तर तांदळाचा आसन देत जा किंवा मग फुलांच्या पाकळ्या जरी समजा आपण दिव्याच्या खाली ठेवल्या आणि त्यावरती दिवा ठेवला तरी देखील चालतो. पण सगळ्यात उत्तम दिवा ठेवताना एकतर खाली डिश घ्यायची, त्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ आणि त्यावरती दिवा ठेवायचा. कायम हे लक्षात ठेवायचं. म्हणजे अगदी देवघरात देखील दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही, म्हणजे देवघरात देखील डायरेक्ट ठेवायचा नाही. एक डिश घ्यायची, त्यानंतर 2-4 तरी अक्षदा टाकायच्या, समजा 10-12 अशा 11, आणि नंतर आपण दिवा ठेवला तरी देखील चालतो. आता त्यानंतर आपल्याला बघा तुलसीची पूजा झाल्यानंतर आपल्याला तुलसी मातेला 11 किंवा 5 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय याच मंत्राचे पठण करायचे आहे. आता तुम्ही म्हणताल आमचं वृंदावन आहे, बांधलेलं आहे, समजा त्याला आपल्याला प्रदक्षिणा घालतायत, मग स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला. स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरी देखील तुलसी मातेला प्रदक्षिणा घातली असं आपल्या शास्त्र सांगतं आणि ते नक्कीच तुलसी मातेपर्यंत पोहोचतं. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपली पूजा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हरभऱ्याची डाळ आणि गूळ अगदी तुलसी मातेच्या खोडापाशी ठेवायचा आहे, एखाद्या वाटीत ठेवा आणि तिथेच बसून आपल्याला तुलसी महात्म्य किंवा तुलसी चालिसा पठण करायचं आहे किंवा मग महालक्ष्मी अष्टकम पठण करा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा किंवा मग अगदी तुम्ही गुगलवरती मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल. त्यानंतर आता आपल्याला बघा, ही सकाळी जर तुम्ही तुलसीची पूजा केली तर तुम्ही सायंकाळी किंवा अगदी दुसऱ्या दिवशी जरी ही हरभऱ्याची डाळ तिथनं उचलली, मग आता गुरुवारीच जर उचलली तर उत्तमच आहे, कारण की बघा हीच डाळ आपल्याला नंतर गाईला खाऊ घालायची आहे. कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोसेवेला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला गाईला देखील ही डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे आणि गाईची देखील पूजा करायची आहे.
कारण की बघा, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, माता लक्ष्मीचा, गोमातेचा आशीर्वाद असेल तर आपल्या जीवनामध्ये अडचणी नक्कीच, मी असं नाही म्हणणार की अडचणीच येणार नाहीत, पण ज्या अडचणी समजा आपल्या जीवनामध्ये दररोज काहीतरी समजा 4-5 अडचणी, तिथे नक्कीच 2 तरी अडचणी कमी होतील, एक तरी अडचण कमी होईल. सेवा सातत्य ठेवा सेवेमध्ये कोणत्या बी. बघा, जीवनामध्ये एक दिवस असा येतो की नक्कीच अडचणी म्हणजे येतच नाहीत आपल्या जीवनामध्ये. आपण जे काही कष्ट करतो, जे काही काम करतो, त्याला नक्कीच आपल्या नशिबाची, भगवंताची साथ लाभते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.